एकदा जंगलात एक मेंढा आपल्या मस्तीमध्ये जात होता. त्याने पाहिले की बंद पिंजऱ्यात एक सिंह रडत होता. सिंहाने मेंढ्याला त्याला वाचवण्याची विनंती केली, पण मेंढ्याला फक्त एवढीच भीती होती की हा बाहेर पडताच मला खाईल. पण सिंहाने शपथ घेतली की मी तुला खाणार नाही. बराच वेळ विचार केल्यानंतर मेंढ्याने दया दाखवत सिंहाचा पिंजरा उघडला. आता सिंह खूप भुकेला होता, म्हणून बाहेर येताच त्याने मेंढ्याला पकडले आणि जोरजोरात हसू लागला व म्हणाला, तू तर मूर्ख आहेस, आता मी तुला खाणार. तेवढ्या जंगलातील बाकीचे प्राणी तिकडून जात होते. त्यांनी विचारले, काय झाले? सिंह आणि मेंढा दोघांनी आपापली कहाणी सांगितली, पण भीतीमुळे सगळ्यांनी सिंहाचीच बाजू घेतली. फक्त कासव म्हणाले, मी ही गोष्ट मानत नाही. असा कोणता पिंजरा आहे असे मला वाटत नाही. तेव्हा सिंहाने पिंजऱ्याकडे बोट दाखवत म्हटले, आंधळा आहेस काय? तुला पिंजरा दिसत नाही का? कासव म्हणाले, बरं, तर मेंढा आला तेव्हा तू आत होतास की बाहेर? सिंह म्हणाला, मी आत होतो. कासव म्हणाले, शक्य नाही, तू या पिंजऱ्यात बसू शकत नाहीस, कारण हा पिंजरा खूप लहान आहे. सिंह स्वतःला सिद्ध करण्यासाठी पिंजऱ्यात शिरला. कासवाने लगेच दरवाजा बंद केला आणि मेंढ्याला म्हणाला, हा मदतीसाठी लायकच नाही, याला पिंजऱ्यातच बंद राहू दे. मित्रांनो, जीवनात प्रत्येकाला मदत करावी, पण ज्यांचा स्वभावच फसवणुकीचा आणि कृतज्ञतेचा असतो त्यांच्यापासून सावध राहणे गरजेचे आहे. खरी मदत तीच जी योग्य व्यक्तीला योग्य वेळी केली जाते, कारण चुकीच्या व्यक्तीला दिलेली मदत कधी कधी आपल्या विनाशाचे कारण बनू शकते. मित्रांनो, अशा कृतज्ञ लोकांना मदत करावी का नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा.